नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण सिद्दी जौहरच्या पन्हाळ्याच्या वेढ्यातून शिवाजी महाराजांना सही सलामत सोडवण्यासाठी जीवाचे बलिदान देणाऱ्या वीर शिवा काशीद यांच्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. वीर शिवा काशिदांचा जन्म पन्हाळगडाच्या पायथ्याशी असणाऱ्या नेबापूर या गावातील नाभिक कुटुंबात झाला. बाला बारा बलुतेदारांना व्यवसायाचे शिक्षण घरातूनच दिले जायचे. मेहनतीने शरीर कमावणे, लाल मातीत कुस्ती खेळणे, दांडपट्टा चालवणे, गड चढणे उतरणे, लढाई करणे हा दिनक्रम असे. मजबूत बांधा, सरळ नाक, तेजस्वी नजर, शत्रूंच्या गोटातून माहिती काढण्यातही ते पटाईत होते. शिवा काशिदांचे दुसरे वैशिष्ट्य म्हणजे ते हुबेहूब शिवाजी महाराजांसारखे दिसत होते. दिनांक दोन मार्च सोळाशे साठ रोजी आदिलशहाने अफजलखानाच्या वधानंतर सिद्दी जौहरला विजापूरहून स्वराज्यास आक्रमणास धाडले. तर दुसरीकडे मुघल सैन्य औरंगजेब बादशहाचा मामा शाहिस्तेखान याच्या नेतृत्वाखाली पुण्यातील लाल महालात तळ ठोकून होता. स्वराज्यावर दुहेरी संकट आले होते. त्यावेळी शिवराय पन्हाळा किल्ल्यावर होते. जौहरने पस्तीस हजार पायदळ, वीस हजार घोडदळ अशा प्रचंड सैन्यानिशी पन्हाळगडाला वेढा दिला. महाराज गडावर अडकून पडले. पावसाळ्याचे दिवस होते. पन्हाळा किल्ल्यावर जास्त दिवस थांबणे धोक्याचे होते. वेढ्यातून बाहेर पडण्याची शिवाजी महाराजांनी एक युक्ती केली. हा वेढा फोडून विशालगडाकडे जाण्याचे ठरवले होते. विशालगडाकडे कूच करणार त्या दिवशी शिवा काशिदांनी शिवरायांचा पोशाख चढविला. शिवा काशिदांचा चेहरा हुबेहूब शिवरायांसारखा दिसू लागला. खरे शिवराय कोण हेच कळणे थोडे अवघड झाले. दिनांक बारा जुलै सोळाशे साठ आषाढी पौर्णिमेची रात्र. रात्री दहाचा सुमार होता. शिवराय पन्हाळगडाहून निघाले. पालखीत बसले. पालखी मावळ्यांनी उचलली. रायाजी बांदल, फुलाजी प्रभू, बाजीप्रभू सो देशपांडे सोबत सहाशे निवडक मावळेही निघाले आणि सोबत आणखी एका पालखीत शिवा काशीद निघाले. पाऊस, वादळ, विजा अखंड चालू होत्या. पालखी जरा आडवाटेने गडाखाली उतरत होती.
हेर रस्ता दाखवायला पुढे चालले होते. शिवाजी महाराज उद्या शरण येणार आहेत. मग कशाला या वादळी पावसापाण्यात मोर्चावर उभे राहा. करा उबदार आराम. अगदी असाच गाफील विचार करून शाही मोर्चेवाले ढिले पडले होते. झाडाझुडपातून अन खाचखळग्यातून महाराजांची पालखी विशाळगडाच्या दिशेने धावत होती. पाऊस पडत होता. आभाळ गडगडत होते. छाताडे धडधडत होती. विजा लकाकत होत्या. पालखी धावतच होती. नजरा धास्तीने भिरभिरत होत्या. छावणीच्या सांदिसपाटीतून ती पालखी बेमालूमपणे वेढा भेदून गेली. वेढ्यापासून पालखी पुष्कळच दूर गेली. एवढ्यात घात झाला. जौहरच्या हेरांनी पालखी ओळखली. आता ठरल्याप्रमाणे हेरलेली पालखी घेऊन पन्नास-वीस लोक मुख्य रस्त्याने धावू लागले आणि महाराजांची पालखी आडमार्गाने विशाळगडाकडे मार्गस्थ झाली. शत्रूचा पाठलाग अटळ होता. अन खरोखरच जौहरची फौज सिद्दी मसूदच्या बरोबर पाठलागावर निघाली. थोड्याच वेळात त्यांनी पालखीला गराडले. त्यांनी मावळ्यांना विचारले, आत कोण आहे? उत्तर मिळाले की पालखीत शिवाजी राजे आहेत. पालखीसकट महाराज कैद झाले अन सिद्दीच्या छावणीत दाखल झाले. सिद्दीसमोर सर्वांना उभे केले. शिवा काशीद यांची पालखी सिद्दी जौहरच्या समोर नेण्यात आली. इकडे सिद्दी जौहरच्या तंबूत छत्रपती शिवाजी महाराजांना ओळखणारा अफझलखानाचा मुलगा फाजलखान होता. कृष्णा भास्कर कुलकर्णीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या कपाळावर तलवारीचा वार केला होता हे फाजलखानास माहीत होते. म्हणून फाजलखान गुप्तहेर शिवाजी काशीद यांना म्हणाला, क्या आप सचमुच शिवाजी महाराज है? अगर आपको जान प्यारी है तो सच बता. यावर शिवाजी काशीद म्हणाले, हां, मैं शिवाजी हूँ. आणि फाजलखानाने शिवरायांचा जिरेटोप मागे सारला आणि पाहतो तर काय, कपाळावर कृष्णा भास्कर कुलकर्णीने दिलेल्या तलवारीचा वर्मी बसलेल्या घावाचा व्रण काही दिसला नाही. त्याने तात्काळ ही बाब सिद्दी जौहरच्या नजरेत आणून दिली. सिद्दी जौहरला कळून चुकले की आपणास छत्रपती शिवाजी महाराजांनी चकवा दिला आहे. यावर शिवाजी महाराज म्हणजे शिवा काशीद यांच्या जवळच संशयाच्या नजरेने न्याहाळत विचारले, तू छत्रपती शिवाजी महाराज नाहीस तर कोण आहेस? यावर शिवाजी काशीद हसत म्हणाले, मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा एक चाकर आहे. यावर सिद्दी म्हणाला, हं, कसलं स्वराज्य, कसला शिवाजी राजा?
जौहर संतापलेला होता. शिवाजी काशीद यांना जौहरचे बोलणे आवडले नाही. त्याचे डोळे रागाने लालेलाल झाले आणि जौहरच्या नजरेला नजर भिडवीत शिवा काशीद ओरडले, खामोश! माझ्या राजाबद्दल एक शब्द जरी वावगा बोललास तर याद राख, तुला शिवरायांचं मोठेपण काय समजणार? आमचा राजा लाख मोलाचा आहे, पोशिंदा आहे. लाख मरोत पण माझा राजा जगो असंच मी म्हणणार. हे सारं ऐकून सिद्दी जौहर गांगरला. थोड्या वेळात स्वतः सावरून म्हणाला, वैसा ही होगा. मरने को हो तैयार. तेरे राजा के वास्ते तू मरेगा. अब यहाँ इसी वक्त. शिवा काशीद हसत म्हणाले, मरणाचे भय मला घालतोस? मरणाचे भय तुझ्यासारख्यांना वाटावं, आम्हाला नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मराठा स्वराज्याचा भगवा हाती घेतला त्याच वेळी या मर्द मराठा मावळ्याने छातीवर मरण गोंदवून घेतलं. स्वराज्यासाठी मरणं कुठेही येवो, कसंही येवो, मरणाला भिऊन पळणारा हा शिवा काशीद नाही. मेला तर स्वराज्यासाठी मरण. स्वराज्यासाठी जगणं आणि स्वराज्यासाठी मरणं. स्वराज्याचा चंग बांधला आहे आम्ही. तेव्हा मरणाचं भय या गड्याला घालू नकोस, समजलं? जौहर पिसाळला. शिवाजी काशीद याचे बोलणं त्याच्या जिव्हारी झोंबलं. छत्रपती शिवाजी महाराज हातून निसटल्याने तो बिथरला होता. शिवा काशीद हे देखील वस्तादों के वस्ताद होते. त्यांना ना मरणाचे भय ना खेद, ना खंत. यांचे बोलणे आणि विचार म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज रयतेच्या स्वराज्याचे. शिवाजी काशीद यांची स्वराज्यनिष्ठा पाहून सिद्दी जौहरनं शिवाजी काशीद यांना ठार मारण्याचा आदेश दिला. इतिहास शिवा काशिदांची धाडस, प्राणांची आहुती कदापि विसरू शकणार नाही. कारण शिवा काशीद सारख्या मावळ्यांच्या बलिदानामुळे स्वराज्याचे देखणे स्वप्न शिवराय साकार करू शकले. स्वराज्यासाठी प्राणाचे बलिदान देणाऱ्या वीर शिवा काशीद यांची पन्हाळगडालाच लागून समाधी उभारली आहे. हा समाधी परिसर विकसित करण्यात येत आहे. शौर्य स्मारकात वीर शिवा काशीद यांच्या पराक्रमाचे दर्शन घडविणारे तीन म्युरल साकारले आहेत. पहिल्या म्युरलमध्ये छत्रपती शिवाजी महाराज व वीर शिवा काशीद यांच्या भेटीचा प्रसंग चितारला आहे. दुसऱ्या म्युरलमध्ये शिवराय राजदिंडीमार्गे पालखीतून विशाळगडाकडे कूच करतानाचा प्रसंग आहे. तिसऱ्या म्युरलमध्ये वीर शिवा काशीद यांच्या बलिदानाचा प्रसंग रेखाटला आहे. बारा बाय दहा फूट आकारातील हे म्युरल्स आहेत.
शिवा काशीद वीर मरणास प्राप्त झाले. पण मरण्याआधी प्रहर दोन प्रहर का होईना एक सामान्य मावळा राजा झाला. स्वतः मृत्यूच्या मुखात गेला जेणेकरून त्याचा राजा काही अंतर का होईना शत्रूपासून दूर जाईल. धन्य ते शिवराय आणि धन्य ते लाख मोलाचे त्यांचे मावळे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.